नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. बीड नंतर वाशी मार्केटमधील खंडणीचा स्कॅम उघड झाला. सध्या राज्यभर बीडचं खंडणी प्रकरण चर्चेत असताना आता नवी मुंबईतल्या वाशी मार्केटमध्ये बनावट पावत्या आणि शिक्के मारून कोट्यवधी रुपयांची खंडणी गोळा केल्याचं प्रकरण उघडकीस आलंय. या प्रकरणाचा खुलासा नवी मुंबईचे भाजप जिल्हाध्यक्ष ramchandragharat यांनी केलाय. हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात याबाबतचा हा रिपोर्ट. नवी मुंबईतल्या एपीएमसी भाजी मार्केटमध्ये साधारण दररोज 2,500 ते 3,000 गाड्या पार्क होतात. या पार्क झालेल्या गाड्यांना महानगरपालिकेची खोटी पावती आणि बनावट शिक्का मारून काही लोक ट्रकवाल्यांकडून 12 तासांसाठी 200 रुपये वसूल करतात. जे चालक पैसे देत नाहीत त्यांना मारहाण केली जाते, त्यांच्या गाडीचं नुकसान केलं जातं, त्यांच्याकडून दमदाटी करून पैसे वसूल केले जातात. अशा प्रकारे संघटित खंडणीखोर टोळी दिवसाला किमान 5 लाख रुपये जमा करते, असा दावा नवी मुंबईचे भाजपचे जिल्हाध्यक्ष ramchandragharat यांनी केलाय. ramchandragharat यांचा दावा नेमका काय आहे पाहूयात.
तुर्भे विभागामध्ये एक वाल्मिक कराड नावाची टोळी मार्केटच्या आसपास भोवती फिरते आणि अनेक लोकांना लुबाडते. महानगरपालिकेच्या डुप्लिकेट रसीद करून पार्किंगचे चार्ज घेत आहेत. मार्केटच्या या परिसरामध्ये साधारण 2-3 हजार ट्रक गाड्या येतात, छोटे छोटे गाड्यावाले असतात, छोटे छोटे नवी मुंबईतले लोकांचे बिझनेस त्या गाड्या असतात, त्यांना 12 तासाचे 200 रुपये पद्धतीने या पावत्या फाडतायत. इथल्या असलेल्या टपऱ्याचे धंदेवाले जे फुटपाथवर बसतात त्यांच्याकडून 1000 रुपये महिना घेतात. हे गॅरेजच्या लोकांचे पैसे घेतात, त्यांच्या काहीतरी महिना ठरलेला आहे. पार्किंगचा इश्यू आहे तिकडे, त्या पार्किंगच्या इश्यूमध्ये हे लोक पैसे खातायत. हे लोक पेंड्यावर पैसे खातात, खोक्यावर पैसे खातात, पाळा पाचोल्यावर पैसे खातात. अशा प्रकारची घाणेरडी टोळी करोडो रुपयाचं इथे वसुली करतायत. आणि मग त्या माध्यमातून महानगरपालिकेला हे कृत्य समजलं आणि महानगरपालिकेने सविस्तर APMC police स्टेशनमध्ये FIR दाखल केलेला आहे. APMC police station याची इन्क्वायरी करते. ही टोळी जी आहे ही टोळी वन वन फिरते सगळीकडं, कॉम्प्रोमाइज करूया, कॉम्प्रोमाइज करूया, अशा प्रकारची स्थिती ह्या लोकांनी तयार केलेली आहे. आणि म्हणून मला या APMC police स्टेशनला विनंती करायची आहे की मी तुम्हाला पत्र दिलेलंच आहे, त्यांना पत्र दिलेलं आहे की अशा प्रकारचे ही लोक गुंडगिरी टोळी, ही जी टोळी आहे ही वाल्याकोलूची टोळी आहे. मला आश्चर्य वाटतंय की यांच्या घरातल्या यांच्या पोरं बायका देखील ह्या वाळ्याकोलूला साथ देत आहेत.
अशा प्रकारची ही टोळी तुर्भ्याला बदनाम करते. अनेक ठिकाणी पैसे खात आहेत. भाजी मार्केट असेल तुर्भ्याचा, ग्राउंडचे पैसे खात असतील, मॅचेसचे पैसे, पुढचा लग्न समारंभ असला त्यांच्याकडनं पैसे काढतायत. ह्या ज्या टोळ्या आहेत, ह्या टोळ्या ह्या नष्ट करण्याच्या आहेत आणि म्हणून मी पुढाकार घेतोय. आज सोमवारी सकाळी 11 वाजता कमिशनरची भेट घेतोय, कमिशनरला पत्र देतोय. आणि कालच आमचे सन्माननीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आलेत, रात्री आलेत. आज सॅटर्डे संडे असल्यामुळे मी सोमवारी दुपारचा टाइम घेतोय आणि सन्माननीय devendrafadnavis यांना देखील पत्र देतोय. आणि ही जी टोळी आहे ही टोळी इथून नष्ट झाली पाहिजे. तुर्भा बदनाम होतोय. APMC मार्केटच्या प्रत्येक लोकांना त्रास आहे तुर्भ्यामध्ये आणि म्हणून.
ramchandragharat यांच्या म्हणण्यानुसार मार्केटमधील छोटे मोठे दुकानदार, टपरीवाले यांच्याकडून दिवसाला 1000 रुपये घेणं, गॅरेजवाल्यांकडून पैसे उकळणं हे काम मागील अनेक वर्षांपासून अशाच प्रकारे सुरू आहे. ही खंडणी कोट्यवधींच्या घरात जाते. माझीही गाडी अडवण्याचा प्रयत्न या टोळीनं केला होता, पण गाडीमध्ये आपण असल्याचं समजताच त्यांनी पळ काढला होता, असाही दावा घरत यांनी केलेला आहे. महानगरपालिकेनं या खंडणीखोरांवर आता FIR दाखल केलाय. याबाबतचं एक पत्र आम्ही पोलिसांना दिलंय. यातला म्होरक्या शोधून काढला पाहिजे. हा म्होरक्या तुर्भ्यामध्ये राहतो, असंही घरत यांनी म्हटलंय.
नवी मुंबई महानगरपालिकेकडून या प्रकरणी APMC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणातील राजेश मोरे या नावाच्या व्यक्तीला अटकही केली. या प्रकरणानंतर अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. राज्यात अनेक ठिकाणी खंडणीची प्रकरणं आढळून येत आहेत, पण यातील ज्या प्रकरणावर आवाज उठवला जातो ती प्रकरणं प्रकाश झोतात येतात. बीडच्या आवादा कंपनीतील खंडणी प्रकरणानंतर आता नवी मुंबईच्या APMC मार्केटमधील हा खंडणी घोटाळा समोर आला आहे. यातील संघटित टोळीचा नेमका कोणाला राजाश्रय आहे का? राजरोसपणे बेकायदा पैसे उकळणं कायद्याचा धाक काही उरलाय की नाही आणि या खंडणीखोरांना चाप बसवण्यासाठी कोणीच काही प्रयत्न का करत नाही, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. या प्रकरणात आणखी कोणती नवीन माहिती पुढे येते हे देखील पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. संकेत देशपांडेसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.